नमस्कार, mahamtbमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख चाळके व्हिडिओग्राफर आहेत. मला फार आनंद होतोय. गेल्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला थोरियम वापरून केलेलं आण्विक ऊर्जा स्टेशन त्याच्याबद्दल, कल्पाक्कमबद्दल सांगितलं. भारताची वैज्ञानिक क्षेत्रामध्ये आणि देशाला उपयुक्त ठरणाऱ्या गोष्टींकरताचं जी प्रगती आहे ती अतिशय चांगल्या गतीने आणि उत्तम प्रकारे होत आहे. त्याचं आणखीन एक उदाहरण, 11 तारखेला आपण एक नवीन क्षेपणास्त्राची चाचणी करून, यशस्वी चाचणी करून केलं. त्या क्षेपणास्त्राचं नाव आहे agni 5. हे क्षेपणास्त्र आपण जे टेस्टिंग केलं तर टेस्ट फायर करताना बंगालच्या उपसागरामध्ये तिथल्या सगळ्या विमान कंपन्यांकरता, तिथनं जे विमानं येतात त्यांच्याकरता एक ॲडवायझरी द्यायला लागते की आमचं इथे मिसाईल उडणार आहे, तेव्हा तुम्ही सध्या या क्षेत्राचा वापर करू नका. तर तशा प्रकारची, त्याला नोटॅम म्हणतात, नोटिसेस टू एअरमेन, तशा प्रकारची नोटॅम ॲडवायझरी आपण दिलेली होती. आणि हे टेस्टिंग कसं चाललं आहे हे पाहायला चीनचं एक जहाजसुद्धा तिथे येऊन बंगालच्या उपसागरात, अर्थात बऱ्याच दूर अंतरावरती स्थित होतं. कारण भारत हे जे करत होता ते आत्तापर्यंत फक्त चीन, रशिया, अमेरिका, जपान, जपान नाही, अमेरिका, इंग्लंड आणि फ्रान्स याच देशांना जमलेलं आहे. काय केलं आपण याच्यामध्ये? agni 5 हे जे क्षेपणास्त्र आहे, या क्षेपणास्त्रात एक विलक्षण नवीन तंत्रज्ञान आपण यशस्वीपणे टेस्ट केलं आहे. त्याला म्हणतात multiple independently targetable reentry vehicles, MIRV, मिर्व्ह असं म्हणता येईल. मी त्याचं मराठीमध्ये गमतीने भाषांतर मिरे वाटण्याचं तंत्रज्ञान असं केलं आहे. म्हणजे शत्रूच्या डोक्यावर मिरे वाटण्याकरता वापरलं जाणारं हे तंत्रज्ञान आहे. काय हे तंत्रज्ञान आहे ते सांगण्याचं पहिल्यांदा गरज आहे. मिसाईलमध्ये पूर्वीपासून काय होतं की एक क्षेपणास्त्रामध्ये एक अणुबॉम्ब, अणुबॉम्ब नंतर आला, स्फोटकं त्याच्यात लावली जायची आणि ती सुरुवातीची जी क्षेपणास्त्र होती ती कुठेही जाऊन पडायची साधारण त्या दिशेमध्ये. म्हणजे दिवाळीचे बाण आपण लावतो की नाही, क्षेपणास्त्र आणि दिवाळीचे बाण याच्यात तत्वतः काही फरक नाही. त्याच्यातली दारू पेटवली की ती मागे त्याचा झोत जातो गॅसेसचा, पेटलेल्या गॅसेसचा, आणि क्षेपणास्त्र न्यूटनच्या तिसऱ्या नियमाप्रमाणे विरुद्ध दिशेला तेवढ्याच गतीने पुढे झेप घेतं. तर अशी जी परिस्थिती असते त्याच्यामध्ये हे झेप घेऊन क्षेपणास्त्र कुठे पडेल याची साधारण कल्पना तुम्ही ते कसं उडवता ही पूर्वी असायची. पण आता गायडन्स टेक्नॉलॉजी आली, त्यामुळे तुम्हाला मिसाईलला गाईड करता येतं की कुठे पडायचं. त्यानंतरची टेक्नॉलॉजी आणिक महत्त्वाची आली की तुम्हाला समजा हे मिसाईल लाहोरवर टाकायचं झालं तर लाहोरचा फोटो त्या मिसाईलमध्ये अपलोड करायचा आणि मिसाईलनंतर खालच्या जमिनीच्या तिथे कॅमेरा असतो मिसाईलमध्ये, ते कॅमेरा बघत बघत त्या फोटोशी ताडून पाहत शेवटी त्या फोटोच्या ठिकाणी मॅच सापडला की तिथे जाऊन आदळतं. ही एक मेथड झाली. याला फोटो रिसेप्शन करून तुम्ही मिसाईल योग्य ठिकाणी पाडू शकता. तर ही जी टेक्नॉलॉजी आहे याच्यामध्ये तुम्ही एका ठिकाणी हे मिसाईल टाकू शकाल इथपर्यंत तर प्रगती झालीच होती. परंतु होतं कसं की एक तुम्हाला याच्यातलं क्षेपणास्त्र आणि न्यूक्लिअर क्षेपणास्त्र याच्याबद्दलची एक माहिती आधी सांगतो. बऱ्याचशा देशांनी, जबाबदार न्यूक्लिअर देशांनी ज्यांच्याकडे अण्वस्त्र आहेत त्यांनी एक स्वतःच घोषणा केली, भारत त्यातील एक आहे, की आम्ही पहिल्यांदा आपणहून अण्वस्त्र वापरणार नाही. त्याला नो फर्स्ट यूज असं म्हणतात, की आमचा वापर पहिले होणार नाही. म्हणजे काय की आम्ही अणुयुद्ध सुरुवात करणार नाही. भारताने याच्यावर सही केली आहे, पाकिस्ताननी अर्थातच याच्यावर सही केलेली नाही. पाकिस्तानने सांगितलं की सिंधू नदी जर कोणी ओलांडली तर आम्ही अण्वस्त्र वापरायला मोकळे आहोत. आता तुम्ही म्हणाल की मी पहिल्यांदा वापरणार नाही, याच्यात काय शहाणपण आहे? शहाणपण असं आहे की मी तरी अणुयुद्धाला सुरुवात करणार नाही, समोरचा जर समजदार असला तर अणुयुद्ध होणार नाही, कारण अणुयुद्ध म्हणजे सगळ्या जगाचीच राखरांगोळी होण्याची एक शक्यता वाढते. पण मी अण्वस्त्र जरी वापरणार नसलो पहिल्यांदा, तरी दुसऱ्यांदा मी जे अण्वस्त्र वापरीन त्याच्यामध्ये तुमचा संपूर्ण देश संपवून टाकण्याची शक्ती माझ्याकडे असली पाहिजे. तर हे लिहिण्याला अर्थ आहे. तर तशी भारताकडे शक्ती आहे की आपल्या शत्रूला संपूर्ण त्यांचा देशच नष्ट करायचा. देश म्हणजे काय, त्यांची मुख्य मुख्य शहरं, त्यांची जास्ती मोठी पॉप्युलेशन सेंटर, त्यांच्या इंडस्ट्रीज, त्यांच्या आर्थिक शक्ती जिथे असेल त्या जागा, त्याच्यावरती जर आपण क्षेपणास्त्र टाकण्याची आपल्याकडे क्षमता असली तर आपण हे करू शकू. पण शत्रू काही एकच क्षेपणास्त्र टाकून थांबत नाही, तो आणखीनसुद्धा टाकण्याची शक्यता आहे. त्याच्याकरता ही MIRV technology आली. MIRV म्हणजे काय होतं, MIRV त्याच्यामध्ये काय होतं की हे जे क्षेपणास्त्र आहे त्याचा वरचा जो नोच कोन असतो असा, त्याच्यामध्ये 1पासनं 10पर्यंत वेगळे वेगळे अणुबॉम्ब ठेवलेले असतात आणि ते नुसते नाही ठेवत, ते अणुबॉम्ब ज्या वस्तूवरती लावलेले असतात त्याला HGV म्हणतात, हायपर ग्लायडिंग व्हेकल. म्हणजे ते वरती एकदा गेलं, किती वरती, 200-300 किलोमीटरवरती जायचं बरं का. 200-300 किलोमीटरवर गेलं की त्याचं झाकण उघडतं, त्यातनं हे 10 राक्षस बाहेर पडतात आणि त्या राक्षसांना मगाशी जे सांगितलं तुम्हाला की समोरच्या टार्गेटची माहिती त्याच्यात फीड केलेली असते किंवा त्याला इलेक्ट्रॉनिकनी पाठवलेली असते, ते ते टार्गेट शोधत शोधत जातात. असे 10 राक्षस याच्यामध्ये ठेवता येणार आहेत. म्हणजे एका क्षणामध्ये आपण हे मिसाईल उडवल्यापासनं 10 शहरं किंवा 10 महत्त्वाची शहरं एका क्षणात आपण ती नष्ट करू शकू. एक क्षण म्हणजे काय, 2-3 मिनटं पोचायला लागतील, कारण हे मिसाईल अतिशय खूप वेगाने प्रवास करत असतं. पण हे 300 किलोमीटर जेव्हा वरती जातं तेव्हा ते वातावरणाच्या अगदी विरळ भागात जातं आणि तिथून यांना पुन्हा पृथ्वीकडे उलटं यायचं असतं. तर ते उलटं येताना जी शक्ती त्यांना मिळते त्या हायपरग्लाइड व्हेकलला, ती शक्ती वापरून आणि व्हेकलवरती जो कॉम्प्युटर असतो तो वापरून ते स्वतःला डायरेक्ट करतात. म्हणजे उद्या अगदी उदाहरण म्हणून सांगतो, प्रत्यक्ष असं करायचं नाही की मला लाहोर, कराची, इस्लामाबाद हे 3 शहरं उडवायची आहेत, मी या 3 शहरांचे कॉर्डिनेट फीड करायचे, क्षेपणास्त्र उडवायचं, वरती गेल्यानंतर ते क्षेपणास्त्र उघडेल आणि म्हणजे मूळ क्षेपणास्त्र उघडेल आणि त्याच्यातनंही हायपरग्लाइड व्हेकल बाहेर पडतील ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष अणुबॉम्ब असतील आणि ही व्हेकल नंतर आपापल्या जागा सोडून तिथे जाऊन पडतील जाऊन. एका वेळेला अशी जर 10 बॉम्ब पडायला आले तर ते थांबवणं जगातल्या कुठल्याही सिस्टीमला शक्य नाही. म्हणजे हे एक अमोघ अस्त्र आपल्याला मिळालेलं आहे. याला पूर्वी आपल्या महाभारतात कशी दिव्यास्त्र होती की नाही, म्हणजे दिव्य अस्त्र होती, ती देवानीच आपल्याला दिली त्या पद्धतीची अस्त्र होती. आपल्याला महाभारताचं माहिती आहे की कर्णाने एक ती दिव्यास्त्र त्याच्याकडे होतं, वासवी शक्ती त्याचं नाव, इंद्राने त्याला दिलं होतं. तर ते वापरून तो एका टार्गेटला मारू शकायचा. म्हणजे त्यांनी ते अर्जुनाकरता राखून ठेवलं होतं. पुढे कृष्णाने घटोत्कचाला आक्रमण करायला सांगितलं, ते घटोत्कचावर वापरलं. पण समजा कर्णाकडे जर तेव्हा दिव्यास्त्राची ही टेक्नॉलॉजी असती, MIRV तंत्रज्ञान असतं, तर त्यांनी पाची पांडवांची नावं लागून वरती एक बॉम्ब उडवला असता, क्षेपणास्त्र उडवलं असतं, म्हणजे पाची पांडव एका क्षणात मारता आले असते. तशा प्रकारचं क्षेपणास्त्र आपण आता विकसित केलेलं आहे. agni 5 हे तेच आहे. तसं पाहिलं तर agni 5 हा जो क्षेपणास्त्राचा मोठा रॉकेट आहे, अग्निबाण आहे, तो तर आपण 2012 सालीच डेव्हलप केलेला आहे. 2012, 19 एप्रिल 2012ला पहिलं याचं आपण प्रक्षेपण यशस्वीपणे केलेलं आहे. परंतु तेव्हा याच्यात एकच अण्वस्त्र वाहून नेण्याची क्षमता होती. आता याची क्षमता वाढवलेली आहे आणि त्याच्यामध्ये काय झालं आहे की ते अण्वस्त्र जे आपण त्याच्यात ठेवतो त्याचं वजन कमी करण्यात आपल्याला यश मिळालं आहे. ज्याला मिनिएचरायझेशन टेक्नॉलॉजी आहे, ते लहान केलं अण्वस्त्र, अण्वस्त्राची शक्ती कमी केली नाही, वजन कमी केलं. कसं कमी केलं तर कॉम्पोजिट मटेरियल नावाची गोष्ट आपण वापरलेली आहे. म्हणजे कार्बन वापरून आणि काहीतरी प्लास्टिक आणि कार्बन असं वापरून अतिशय उत्तम उंच थंड तापमानाला अतिशय मोठ्या उंचीवर आणि पुन्हा खाली येताना हवेशी घर्षण होऊन ते खूप पेटतं, तापतं, त्या तापलेल्या तापमानातसुद्धा सहन करण्याची शक्ती या कॉम्पोजिटमध्ये आहे. आणि आतलं अण्वस्त्र जे आहे ते याच्यानंतर त्या कॉम्पोजिटमधनं बाहेर येऊन सबंध यशस्वीपणे आपल्या लक्ष्याचा मागोवा घेऊ शकतं. एवढी सगळी तंत्रज्ञानं त्याच्यात एकवटलेली आहेत आणि ही तंत्रज्ञानं आपल्या DRDO, defence and research development organisation या सरकारी उपक्रमांनी डेव्हलप केली आहेत. स्वतः सगळी डेव्हलप केली असं नाही, कितीतरी प्रायव्हेट कंपन्यांना याच्यात मदतीला घेतलेलं आहे. आणि या सगळ्याचं ज्यांनी नेतृत्व केलं त्यांना आता दिव्यपुत्री असं पण म्हटलं जातं. आर शीना हे त्यांचं नाव आहे, आर शीना कुमार, आणि त्यांनी हे डेव्हलप केलेलं आहे. त्या आर शीना कुमार यांनी डेव्हलप केलं. त्यांचा गौरव पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जेव्हा अभिनंदन केलं DRDOचं तेव्हा केलं. त्या केरळी आहेत, मल्याळम आहेत. त्यांचे पती ते सुद्धा मिसाईल कंट्रोल रिजनमध्ये मिसाईलच्या तंत्रज्ञानातच आहेत. ॲडव्हान्स सिस्टीम्स लॅबोरेटरी ही DRDOची जी हैदराबादला संस्था आहे तिथे या आर शीना कंट्रोल डायरेक्टर म्हणून काम करतात, प्रोजेक्ट डायरेक्टर तिथे ते आहेत. तर त्यांनी हे डेव्हलप केलं आणि त्यांचं आदर्श म्हणजे आपले जे ज्यांना मिसाईल मॅन म्हटलं जातं अब्दुल कलाम, आपले पूर्वीचे राष्ट्रपती पण होते, तर ते त्यांचे आदर्श आहेत आणि त्यांच्या आदर्शावरती पाऊल ठेवून त्यांनी हा सबंध प्रोजेक्ट हँडल केला आणि हे दिव्यास्त्र आपल्याला टेस्ट करून दिलं. आता या दिव्यास्त्राने काय झालं, या दिव्यास्त्राच्या बातमीने असं झालं आहे, अजून हे सैन्याला दिलेलं नाही कारण ही आता त्याची पहिली टेस्ट आहे. आता त्याच्यानंतर आणखीन टेस्ट होतील, सैन्याची लोकं बघतील की याला आणखीन काय द्यायला पाहिजे किंवा याची क्षमता काय आहे, अशा बऱ्याच गोष्टी असतात. ते सैन्यामध्ये जेव्हा सामील होईल तेव्हा भारताचं एक वैशिष्ट्य असं आहे की भारत या प्रकारची मिसाईल मोबाईल लॉन्चरवरनं करू शकतो. 50 टनाचं आहे बरं काय, लहान नाही आहे मिसाईल, 50 टन वजन आहे याचं, साधारण 20 मीटर उंची, 2 मीटर त्याचा व्यास आहे, असा प्रचंड मोठा अग्निबाण आहे. त्याच्या फोटोमध्ये आपण पाहिलं असेल तो हवेत उडताना म्हणजे असा मोठा प्रचंड अग्निबाण आहे आणि त्याच्यामध्ये सॉलिड फ्युएल ठेवलेलं आहे. सॉलिड फ्युएलचा असा अर्थ असतो की ते भरायला वेळ लागत नाही. पूर्वी जे पृथ्वी मिसाईल होतं त्याच्यात लिक्विड फ्युएल होतं, म्हणजे द्रवरूप इंधन असायचं. ते प्रत्येक वेळेला उडवायच्या आधी 2-3 तास ते इंधन पंपांनी भरायला लागायचं. आता तसलं काही राहिलेलं नाही, सॉलिड फ्युएल तयार मिसाईल असतं, कधी यावं तेव्हा टाकता येतं. आता याची क्षमता किती आहे? या मिसाईलची क्षमता आपण सांगितलेली 5000 आहे, पण सगळ्या जगाचा याच्यावर विश्वास नाही. या मिसाईलची अंतर किती लांबपर्यंत हे जाऊ शकेल, तर साधारण 8000पर्यंत हे सहज जाऊ शकेल. लक्षात ठेवा, 5000मध्येच या मिसाईलच्या रेंजमध्ये आपले सगळे शत्रू येतात. पाकिस्तान तर अगदीच तुच्छ आहे, ते तर कधीही आपण उडवू शकू, परंतु चीनची सुद्धा सगळी महत्त्वाची ठाणी या मिसाईलच्या कक्षेमध्ये येतात. त्यामुळे हे मिसाईल अतिशय, हे क्षेपणास्त्र दिव्यास्त्र त्याकरताच आहे की समोरचा देश भारतावर आक्रमण करण्यापूर्वी 10-10 विचार करेल. कारण भारताने जर हे agni 5 टाकलं तर एका मिसाईलमधनं त्यांची 10 शहरं जातील, 10 मिसाईल टाकली तर 100 शहरंसुद्धा आपण उद्ध्वस्त करू शकू. तेव्हा आणि याला प्रतिवाद नाही आहे, कारण हे जे हायपर ग्लायडिंग व्हेकल आहे ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष अणुबॉम्ब असतो, ते उडल्यानंतर त्याच्यामध्ये थोडी क्षमता असते, ते वळून वगैरे जाऊ शकतं. म्हणजे काय की ते येणाऱ्या त्याला जर अँटीबॅलिस्टिक मिसाईल म्हणून जी काही मिसाईल्स असतात ती त्याच्यावर सोडली तर ते त्याला चुकवून आपल्या लक्ष्याचा भेद करू शकतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर जसं त्या कर्णाच्या वासवी शक्तीला कुठलाही डिफेन्सच नव्हता म्हणून घटोत्कचाला मरायला लागलं, तशा प्रकारच्या या हायपर ग्लाइड व्हेकलची जी आहे तंत्रज्ञान, त्याच्यावरती ठेवलेल्या अण्वस्त्रांना कुठलाही प्रतिवाद नाही आहे. ते एकदा पडायचं म्हटल्यानंतर जाऊन त्या ठिकाणी पडेल आणि अण्वस्त्र पडल्यानंतर काय हाहाकार होईल हे आपल्याला मी वेगळं सांगायला नको. हिरोशिमा नागासाकीची उदाहरणं आहेत आणि त्या अण्वस्त्रापेक्षा या अण्वस्त्रांची क्षमता 100 पटीने जास्त आहे, हे पण आपण लक्षात ठेवा. तेव्हा हे सगळं आपण जे केलं त्याबद्दल DRDO, शीना कुमारी, आणखीन आपलं सरकार, या सगळ्यांचं अभिनंदन. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच लोकांनी किंवा काही लोकांनी तरी म्हटलं होतं की याच्यात शास्त्रज्ञांचं अभिनंदन करायला पाहिजे. अहो, शास्त्रज्ञांचं अभिनंदन आपण करतोच आहोत. शास्त्रज्ञ कधीपासून ही कामं करतायत. सरकारनी त्यांना बळ द्यायला पाहिजे, सरकारनी त्यांना सांगायला पाहिजे हे करा डेव्हलप, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असं सरकारही यायला लागतं. UPA सारखं सरकार येऊन काही होत नाही, उलट सगळ्या गोष्टी बंद करण्याकडे त्यांचा कल होता. कदाचित त्यांचं काहीतरी वेगळे अंतस्थ हेतू असतील, कदाचित त्यांना चीनशी जे UPAचे जे सोनिया गांधी आणि लीडर्स होते त्यांनी चीनी कम्युनिस्ट पार्टीशी समझोता केला होता, आपल्याला माहीतच आहे. तेव्हा त्यांचे उद्देश कदाचित वेगळे असतील. या सरकारचे उद्देश म्हणजे शुद्ध देशभक्ती आहे आणि त्यासाठी या सरकारचं आम्ही अभिनंदन करतोय. शास्त्रज्ञांनीच काम केलंय. नरेंद्र मोदी, राजनाथ सिंग, अजित डोवाल, अमित शहा यांनी जाऊन काही मिसाईल डेव्हलप केलेलं नाही आहे, पण डेव्हलप करण्याची प्रेरणा, डेव्हलप केल्यानंतर वापरण्याची धमक, या सगळ्या गोष्टी ज्या सरकारमध्ये असतील त्याकरता त्या सरकारचं अभिनंदन करणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून मी ते मुद्दाम इथे केलेलं आहे. आपल्या सगळ्या देशवासियांचं याच्यात अभिनंदन आहे. आपल्या प्रत्येकाला याचा अभिमान वाटला पाहिजे की आमच्या देशाकडे असं दिव्यास्त्र आहे जे आज फार थोड्या देशांकडे आहे. म्हणजे भारत हा आता 6वा देश झालेला आहे जगातला ज्यांच्याकडे multiple re entry technology, MIRV, multiple independently targetable re entry vehicle ही टेक्नॉलॉजी असलेली क्षेपणास्त्र बनवणारा भारत हा आता 6वा देश झालेला आहे. मग कोणी म्हणेल चीननी तर आधीच बनवलंय. अरे हो, पण आपण कधीतरी तर बनवायला पाहिजे ना. आणि लक्षात ठेवा, हे क्षेपणास्त्र हल्ला करण्याकरताचं नाही आहे, हे डिफेन्सिव्ह क्षेपणास्त्र आहे. पुष्कळदा याला म्हटलं जातं की this is a missile for peace, this is a weapon of peace. म्हणजे शांततेकरता हे वापरलं जातं की हे तुमच्याकडे आहे म्हटल्यानंतर समोरचा देश तुमच्यावर आक्रमण करू धजत नाही आणि तो आक्रमण करत नाही म्हणून शांतता राहते. तुम्ही तर आक्रमण करणारच नसता, तुम्ही सांगितलंच आहे आमच्याकडे आम्ही पहिल्यांदा वापर याचा करणार नाही आहोत, पण समोरचाही त्याचा वापर करणार नाही, म्हणूनच शांतता राहते. आणि शांतता ही अतिशय आवश्यक आहे. आपल्या देशाला अजून खूप प्रगती करायची आहे, आपल्याला आता तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था व्हायची आहे, लढाया करून हे काम साध्य होत नाही, परंतु एवढी शक्ती तुमच्याकडे असली पाहिजे की समोरच्या कुठल्याही देशामध्ये एवढी शक्ती नसली पाहिजे की जी तुमची लढाई किंवा हे करणं थांबवू शकतील. आणि हे क्षेपणास्त्र काही कालांतराने आपण पाहाल पाणबुड्यांवरती सुद्धा आपण माउंट करू शकू, म्हटलं असं मोबाईल लॉन्चरवरती ठेवू शकू, नंतर जमिनीवरनं, पाण्यावरनं, हवेतनं, हे विमानातनं सुद्धा आपण लॉन्च करू शकू की नाही मला माहीत नाही, त्याबद्दल अजून थोडासा अभ्यास माझाही व्हायला पाहिजे, कारण 50 टनी क्षेपणास्त्र लॉन्च करायला विमानसुद्धा खूप जास्ती ताकदीचं पाहिजे. परंतु या क्षेपणास्त्राची रेंजच एवढी जास्त आहे की आपल्याला हवेत जाऊन लॉन्च करायची गरज नाही. आपण भारतामध्ये सबंध 3000 किलोमीटरचा आपल्याला भूभाग अवेलेबल आहे, कुठेही जाऊन हे लॉन्च करू शकतो. तेव्हा याबद्दल पुनश्च भारतीय शास्त्रज्ञांचं आणि भारत सरकारचं विशेष अभिनंदन आणि आपल्या सगळ्या देशवासियांचं अभिनंदन की आपण हा दिवस पाहतो आहोत. हे शक्तिशाली देश करण्याचं काम आपण पाहतो आहोत. सावरकरांना, स्वातंत्र्यवीर सावरकरांना एकदा प्रश्न विचारला होता का हो, अणुबॉम्ब हे हिंसेचं प्रतीक आहे की नाही? सावरकर म्हणले नक्कीच हिंसेचं प्रतीक आहे आणि मी मुळीच हिंसेला समर्थन करत नाही, पण माझ्या शत्रूकडे जर अणुबॉम्ब असला तर माझ्याकडे त्याच्या दहापटीच्या शक्तीचा अणुबॉम्ब असला पाहिजे, तरच शांतता राहते. हे त्या महामानवाला समजलेलं होतं. हे आपल्याला जे पंतप्रधान मिळाले होते त्यांना अजिबात समजलेलं नव्हतं. पंडित नेहरू, त्यांना मी मुद्दाम नावाने सांगतो, त्यांना भाबांनी तेव्हा म्हटलं होतं, डॉक्टर भाबांनी, की आपण अणुबॉम्ब निर्माण करू शकतो. तेव्हा त्या कबूतर उडवणाऱ्या शांतीच्या पुजाऱ्यांनी सांगितलं होतं आपल्याला अणुबॉम्ब बनवायचा नाही आहे, आपण शांतता मार्गाने चालणारे आहोत. परंतु त्याचनंतर आपण आधी अणुबॉम्ब करू शकलो असतो. आपल्या आधी चीनने अणुस्फोट केला होता, त्यांच्या मुलींनी पुढे शेवटी हे धाडस केलं आणि 18 मे 1974 रोजी आपण पोखरणला पहिला अणुस्फोट केला. हे मुद्दाम आपल्याला लक्षात असलं पाहिजे. शांतता पाहिजे असली तर शक्ती महत्त्वाची आहे. दुबळ्यांची अहिंसा ही अहिंसा नसते, ही शरणागती असते. दुर्दैवाने आपल्या काही राजकीय नेत्यांना दुबळ्यांची अहिंसा हाच पराक्रम वाटायचा. आता घटना बदललेली आहे, आता लोक बदललेत, विचार बदललेत, देश बदलला आहे. त्यामुळे ही दुबळ्यांची अहिंसा यापुढे आपण करणार नाही आहोत. आपण सशक्त होणार आहोत, आपण सशक्त झालेलो आहोत, अधिकाधिक पुढे आपण चाललेलो आहोत, त्याचं आपल्याला जाण व्हावी म्हणून हा व्हिडिओ केला. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमचं बेल आयकॉन जर अजून दाबलं नसतं तर ते दाबा आणि हो, तुमच्या कमेंट्स आमच्याकडे येऊ देत. तुमच्या कमेंट्सनी आम्हाला हुरूप येतो, नवीन नवीन कल्पना सुचतात, नवीन नवीन गोष्टींची माहिती असते. याच्यातल्या नेहमीप्रमाणे काही निवडक कमेंट आम्ही वाचून दाखवतो, त्यात आम्ही वाचून दाखवतोय. त्याच्यामध्ये एक फार इंटरेस्टिंग कमेंट होती. भूषण नाईक यांनी लिहिलं होतं की नेने सर, तुम्ही फार उत्तम समजावून सांगता, तुम्ही एक चांगले शिक्षक होऊ शकला असता. मला सांगायला अतिशय आनंद होईल की मी मुंबईतल्या 3 कॉलेजांमध्ये मानद प्राध्यापक म्हणून आहेच. त्यांच्या मास मीडियाच्या विद्यार्थ्यांना मी पोस्ट ग्रॅज्युएट आणि ग्रॅज्युएट लेवलच्या विद्यार्थ्यांना मी अनेक विषय शिकवतो. त्यामुळे कदाचित थोडं शिकवण्याची माझ्यामध्ये ती क्षमता असावी, त्याचा देखील उपयोग होत चाललेला आहे. आणखीन आता काही कमेंट्स मला वाचायच्या आहेत. हां, त्याआधी एक गेल्या याच्यात गेला जो माझा व्हिडिओ होता कल्पक्कांबद्दल, त्याच्याबद्दल एक छोटीशी म्हटलं तर चूक किंवा म्हटलं तर वेळ कमी असल्यामुळे पूर्ण गोष्ट सांगता आली नाही. मी सांगितलं होतं की न्यूट्रॉनच्या गतीमुळे अणुस्फोट होतो, ते पूर्णसं बरोबर नाही आहे. न्यूट्रॉनच्या गतीमुळे अणूचा जो गर्भ असतो त्या गर्भावरती आपण न्यूट्रॉन सोडतो, त्याच्या गतीने तो गर्भ फुटतो आणि अणुगर्भामध्ये जी शक्ती असते ती अशी फुटल्यामुळे ती शक्ती मोकळी होते आणि ती मोकळी झाल्यावर अधिक न्यूट्रॉन तयार होतात, ते इतर अणुगर्भांना फोडतात, ज्याला साखळी प्रक्रिया म्हणतात, चेन रिॲक्शन, तशी सुरू होते आणि म्हणून अणुस्फोट होतो. आणि ही प्रक्रिया जर नियंत्रित करता आली तर अणूची वीज तयार करता येते, ही अनियंत्रित झाली तर त्याचा अणुबॉम्ब होतो. ही माहिती तेव्हा वेळाची मर्यादा असते त्यामुळे सगळं सांगता नाही आलं. माझे मित्र विश्वास परांजपे यांनी हा दोष माझ्या लक्षात आणून दिला त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. आता एक दोन कमेंट्स आणखीन वाचायचे आहेत. निळकंठ 6576 यांनी विचारले, कुठली कंपनी थोरियम शुद्ध करते? त्याचं उत्तर असं आहे, इंडियन रेअर अर्थ्स लिमिटेड हे भारत सरकारचा उपक्रम आहे. रेअर अर्थ म्हणजे असे जे धातू आहेत जे किरणोत्सारी आहेत आणि वेगळ्या प्रकारचे खनिज आहेत त्यांच्याकरता काम करणारी ही कंपनी आहे. या कंपनीकडे डिपार्टमेंट ऑफ अटॉमिक एनर्जीच्या कंट्रोलमध्ये ही कंपनी हे काम करते की थोरियमचे साठे गोळा करायचे, ते शुद्ध करायचं आणि थोरियम सुरक्षितरित्या ठेवून द्यायचं. कधी जेव्हा आपल्याला अणुभट्टी करायला लागेल तेव्हा ते थोरियम लागेल. तर ही माहिती मला सांगायची होती. नंतर आणखीन एक कमेंट आहे. डॉक्टर अरुण जोशी यांनी एक खूप मोठी कमेंट केली आहे, त्यामध्ये मी ती कमेंट वाचून दाखवतो. सर्वप्रथम हा महत्त्वाचा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ केल्याबद्दल नेने साहेब तुमचे आभार आणि अभिनंदन. धन्यवाद अरुण जोशी सर. भारतात प्रचंड प्रमाणात थोरियमचे साठे उपलब्ध आहेत हे मी अनेक वर्षापासून ऐकून आहे आणि तुम्हाला पडलेला प्रश्न मलाही पडला होता, त्याचे उत्तर आज मिळाले. आपली नतद्रष्ट माध्यमे आणि विरोधी पक्षनेते अशा विषयावर बोलतही नाहीत, त्यांना ते कळतच नाही हो, ते काय बोलणार. त्यांना आपल्या पक्षाला सत्ता कशी मिळेल आणि त्यानंतर आपल्या परिवाराला कसा आर्थिक लाभ मिळेल याचंच राजकारण करायचं असतं. पंतप्रधान मोदीजी आणि भाजप हे राष्ट्राचा विचार प्रथम करणारे असल्यामुळे आपण सर्व क्षेत्रात आत्मनिर्भर होऊ शकतो. आता सामान्य जनता म्हणून आपली जबाबदारी आहे की मोदीजी आणि भाजपची सरकारे सर्व राज्यात स्थापन होणे, त्यासाठी सर्वांनी मतदान करणं आवश्यक आहे. धन्यवाद अरुणजी, अगदी योग्य आपण बोललेला आहात. व्हायवा लिंगवा असं नाव असलेल्यांनी लिहिलं आहे, सहज कळेल या प्रकारे हे तंत्रज्ञान आपण विस्तृत करून सांगितलेत, धन्यवाद. कैक वर्षापूर्वी इल्मेनाईट सँडवरती मी काम करत होतो, म्हणजे ज्याच्यातनं थोरियम मिळतं, तेव्हापासून थोरियमचा उपयोग केल्या जाण्याची वाट पाहत आहे. माधव देसाई लिहितात, मी BARCमध्ये सायरस रिॲक्टरमध्ये 76 ते 80पर्यंत कामाला होतो. अभिनंदन माधवजी, तुम्ही तेव्हा जे काम केलं त्यातनंच आपण हे पुढे झालेलो आहोत. त्यावेळी रिॲक्टरमध्ये जाताना रेडिओ ॲक्टिव्हिटी चेक करण्यासाठी आम्हाला एक बॅज लावण्यासाठी देत असत व नंतर चेकिंगला जात असे. काही वेळा रेडिओ ॲक्टिव्हिटी परिसरातही पसरत असे, पण प्रमाण खूप कमी असते. अगदी बरोबर बोललात आपण, कारण एका आणखीन श्रोत्यांनी अशी शंका उपलब्ध केली आहे की याच्यामुळे रेडिओ ॲक्टिव्ह खूप वाढेल आणि कॅन्सर होईल अमुक तमुक. सर्व प्रकारच्या काळज्या घेतलेल्या असतात. जेव्हा अणुभट्टी, मुंबईला अणुभट्टी आहे, तारापूरला अणुभट्टी आहे, तिथे असे काही झाल्याचं ऐकिवात नाही. काळज्या घेतलेल्या असतात की रेडिओ ॲक्टिव्ह म्हणजे किरणोत्सार बाहेर जाऊ नये, त्याला कंटेन केलं जावं, तेव्हा त्याची आपण विशेष काळजी करण्याची गरज नाही. सरकार आणि विज्ञानचे तंत्रज्ञान त्याची काळजी करत असतात. विनायक गुंजाळ हे लिहितात, ही एक भारतातीलच नव्हे तर जागतिक ऐतिहासिक घटना म्हणावी लागेल. जर आपण थोरियमचा वापर करू शकलो तर भारत भविष्यात कार्बन उत्सर्जन विरहित ऊर्जा निर्माण करणाऱ्या क्षेत्रात एक प्रकारचा अमर्यादित काळासाठी स्वयंपूर्ण होणार आहे. अगदी बरोबर आहे. थोरियमचा वापर करून आपण जेव्हा विद्युत जनरेट करतो, त्याचा आणखीन एक आहे की जेव्हाही विद्युत जनरेट होते, अणुभट्टी असते, अणुभट्टीच्या नंतर जे उरलेलं मटेरियल असतं त्याच्यातही थोडा किरणोत्सार शिल्लक असतो. त्यामुळे ते अतिशय काळजीपूर्वक बांधून ठेवायला लागतं. बांधून म्हणजे त्याला शिशाच्या पिंपात घालून वेल्ड करून ती पिंपं जमिनीत खूप खोल पुरावी लागतात किंवा समुद्रात खूप खोल टाकून द्यावी लागतात. परंतु थोरियमचा किरणोत्सार हा युरेनियमपेक्षा खूप कमी असतो, त्यामुळे हे त्यातल्या त्यात जास्ती सेफ असं मीडियम आहे, सेफ असं मटेरियल आहे. तेव्हा थोरियमचा वापर केला की आपण जास्ती पर्यावरण स्नेही ऊर्जा निर्माण करण्याची क्षमता आपली जास्ती असणार आहे. सगळं जग आपल्याकडे पाहत असेल की कधी यांचा थोरियमचा प्रयोग यशस्वी होतो आणि कदाचित बाकी लोकसुद्धा त्या प्रयोगाच्या कॉपी करायला किंवा त्या आपल्याकडनं मदत घ्यायला पुढे येतील. बघूया तो सुदिन कधी उगवतो तो. आपल्या कमेंट्सबद्दल खरोखर धन्यवाद. नमस्कार आणि पुन्हा एकदा धन्यवाद.